मीरा-भाईंदर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेलं परिवहन विभागाचा ऑलरेडी कंबरडं मोडलेलं आहे. आज तिकडच्या कर्मचाऱ्यांना होणाऱ्या त्रासाबाबत आज मनसेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. काय सांगाल आपण?
गेले अनेक वर्ष तुम्ही बघत असाल, मीरा-भाईंदर परिवहन विभागामध्ये अनेक युनियन होते, 3 युनियन कार्यरत होते. काही कुणाचं काही ताळमेळ नाही, कळलं का? कॉन्ट्रॅक्ट ह्यांचंच, कॉन्ट्रॅक्टर पण ह्यांचाच, युनियन पण ह्यांची, कामं कशी होणार? लोकांना दिशाभूल करण्याचं जे काम एवढ्या वर्ष चालू आहे ना, ते आता कंटाळलेत लोकं पण, लक्षात घ्या. तुम्ही आमदार आहात या ठिकाणी प्रशासनाला आदेश द्यायचं सोडून तुम्ही त्यांना पगार ते कापात करताय, त्यांचा मिनिमम वेजेस त्या लोकांना मिळत नाही आहे, PF मिळत नाही आहे, त्यांना सुट्टी म्हणजे 50-50% या ठिकाणी बस रिपेरिंगमध्ये असूनसुद्धा मग सुद्धा त्याच्यावर कुठली ॲक्शन नाही. आणि या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये टेंडरमध्येच घोटाळा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जे सत्ताधारी आहेत ना, ह्यांना मला कळकळीची विनंती की अशी कशाला तुम्ही दुरुपयोग करता तुमच्या सत्तेचा. आज हे कामगार बिचारे कामाला येतात, 8-9 तास 10 तास ते तुमच्याकडे काम करतात, त्यांच्यासाठी काय बस उपलब्ध नसेल, ब्रेकडाऊन असेल, त्यांचा घरी जा. ही कुठला कायदा आहे? कायदा कुठला आहे हा? म्हणजे काय मोगलाईचं राज्य आहे का? तुम्ही म्हणले कुठल्या कामगारांना सांगा घरी जा म्हणून, हे चालणार नाही. आता महाराष्ट्र निर्माण सेनेची युनियन या ठिकाणी आलेली, सन्माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने, अविनाश जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्थापना झालेली आहे महाराष्ट्र निर्माण कामगार सेना आमची. त्यामुळे या ठिकाणी आता अन्याय सहन केला जाणार नाही. प्रत्येक कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मला कळकळीची विनंती आहे की असं कुठलं कृत्य करू नका जेणेकरून कुठल्या तरी कामगारांच्या पोटावर लात पडेल. तुमचं काय त्यांचं चुकलं असेल त्याच्यावर ॲक्शन घ्या, पण हे असं चालू देणार नाही. आता जे अंदाज राम भरोसे चाललेलं ना, ते सगळं आम्ही आता मोडून काढणार आहोत. आणि यानंतर कुठल्याही कर्मचाऱ्यांना जर त्रास झाला तर तशाचं तसं उत्तर पण देण्यात आलं, हे पण तुमच्या माध्यमातून सांगतो.
त्याच्यावर आता चल ठीक आहे.
रेडी. काय काय सांगाल, परिवहन विभागातल्या कर्मचाऱ्यांनी आज मनसेमध्ये प्रवेश केला त्याबद्दल?
मला असं वाटतं की मागील काही महिन्यांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये लोकांचा येण्याचा जो फोर्स आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. विविध भागातली लोकं मनसेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश करतायत. आज युनियनच्या लोकांनी देखील मनसेवर विश्वास ठेवला आहे. संदीप राणे मीरा भाईंदरमध्ये अतिशय उत्तम काम करतायत आणि संदीप राणेबरोबर आज युनियनची लोकं आले आहेत, काही भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी मनसेत प्रवेश केलेला आहे. सो या सगळ्यांचं मी मनसेत स्वागत करतो आणि या सगळ्यांवर अन्याय होणार नाही याची जबाबदारी आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे.
सर, मीरा-भाईंदर महानगरपालिकेच्या विशेष या परिवहन विभागामध्ये 50 पेक्षा जास्त बसेस बंद पडलेल्या आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्राचे परिवहन मंत्री त्यांच्या ह्या कॅटेगरी विधानसभा क्षेत्रच हे त्यांचं आहे, तरी लक्ष अजिबात नाही.
काय एक लक्षात ठेवा, जे परिवहन मंत्री आहेत ते मूळचे बिझनेसमॅन आहेत, त्यांना काही या सर्व प्रश्नांशी काही घेणं देणं नाही आहे. आणि त्यांच्या विधानसभेत जेवढ्या अडचणी आहेत तेवढ्या मला वाटत नाही कुठे आहे. म्हणजे कुठेतरी एखादा घोडा लावलं आणि हे लावलं की होत नाही हो. मूळ प्रश्नांवर काम झालं पाहिजे. आता परिवहन हा प्रश्न मूळ प्रश्न आहे, ज्यातनं हजारो लोक रोज प्रवास करतात. घोडबंदरचा रस्ता आता पावसाळा उद्या मग करतो, अजून कुठे आहे? अजूनही घोडबंदरच्या रस्त्याची परिस्थिती तीच आहे. सो ही मूळ प्रश्नांवर जर परिवहन मंत्र्यांनी काम केलं तर ती लोकहिताची असतील. काय दिखावे आणि शोबाजी करण्यात वेळ घालवण्यात काय अर्थ नाही आहे. तर आज वसई विरारवरनं येणारा, गुजरातवरनं येणारा किंवा ठाण्याकडे जाणारा मीरा भाईंदर प्रत्येक माणूस शिव्या देतोय. एवढा त्रस्त आहे ना या ट्रॅफिकमुळे की मी तुम्हाला सांगू शकणार नाही. परिवहनच्या बसेस रस्त्यामध्ये बंद पडत आहेत, वेळेत परिवहनच्या बसेस येत नाही आहेत आणि तुम्ही परिवहन मंत्री आहात, तर याचं दुःख आहे. जर तुम्ही तुमच्या विधानसभेतल्या लोकांना न्याय मिळवून देणार नसाल तर चंद्रपूर, गडचिरोली इकडच्या लोकांना तुम्ही काय न्याय मिळवून देणार ना? तर त्यांनी पहिलं सर्वप्रथम स्वतःच्या विधानसभेतल्या परिवहनच्या कामगारांना पण आणि लोकांना पण न्याय मिळवून द्यावा, ही माझी त्यांना विनंती आहे.
रायगडच्या महाडमध्ये मनसैनिकांवरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. असं सांगण्यात येतं की त्यांनी गोगावलेंवरती काहीतरी प्रतिक्रिया केली होती, त्याच्यानंतर त्यांना मारहाण केली आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल?
काय ना, त्या दिवशी जवळजवळ सर्व महाराष्ट्र सैनिक हे सत्याच्या मोर्चासाठी मुंबईमध्ये आले होते. त्याला एकट्याला बघून एक 15-20 जणांनी केलेला तो भ्याड हल्ला आहे. <clears throat> आणि त्याच्यानंतर आम्ही 2-3 दिवस झाले शोधतोय, सगळे पळालेले आहेत मंत्री महोदयांसहित. सो एक सांगतो, महाराष्ट्र सैनिकांवर हात ज्याने उचलला आहे त्याचे हात काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आशिष शेलारांनी एक प्रतिक्रिया केली आहे की दोन्ही ठाकरेंच्या चष्म्यातून फक्त त्यांना हिरवा रंग दिसतोय, बाकी त्यांना कुठल्या गोष्टी दिसत नाहीये. त्याबद्दल आपण काय सांगाल?
काय ना, हे लोक ह्या लोकांना राजकारणाच्या पातळीला ह्याने खाली नेऊन ठेवलेलं आहे. मला वाटतं आम्ही ज्या दुबार नावांची यादी दिली आहे त्यात हिंदू पण आहेत, marathi पण आहेत, गुजराती पण आहेत, ख्रिश्चनही आहेत, मुसलमानही आहेत, असे सगळी लोक आहेत त्यात. म्हणजे आम्ही मुसलमानांची यादी दिली नाही असं त्यांचं मत आहे का? आम्ही सगळ्यांची यादी दिली हो. पण आता एवढा मोठा लोकांमध्ये या सगळ्याची जनजागृती होती आहे की यांना आता पुन्हा ते धार्मिकतेकडे न्यायचं आहे. म्हणजे या देशाला ह्या लोकांनी धर्माच्या आजूबाजूला नेऊन गुंडाळून टाकलेलं आहे. म्हणजे पोटात दुखलं की मला वाटतं काही दिवसांनी हे गोळी देतील आपल्याला धर्माची, ही गोळी का बरं वाटेल तुम्हाला, एवढ्या लेवलला नेऊन ठेव. आम्ही काय म्हणतोय, आम्ही म्हणतोय की अहो दुबार मतदार आहेत, लाखोंच्या संख्येने आहेत, ते काढले गेले पाहिजेत. आणि हे मुसलमान दुबार आहेत हे सांगतात. आम्ही कुठे म्हटलं, आम्ही बायफ्रिकेशन करून दिलंय का की हिंदू आहेत किंवा मुसलमान आहेत, ख्रिश्चन आहेत, शीख आहेत, साई आहेत, असं आम्ही कुठेही म्हटलेलं नाही आहे. आम्ही दुबार आहेत आणि याच्यामुळे ते कोणी असो, हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, कोणी असो, याच्यामुळे आपली भारतीय लोकशाही आहे याच्यावर लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे. आम्ही असं म्हटलं का फक्त हिंदू आले किंवा ख्रिश्चन आले तरच आम्ही त्यांना मारणार? जो कोणी येईल त्याला आम्ही ठोकणार म्हणजे ठोकणार. तो हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, साई, जो खोटं काम करायला येईल, जो बाबासाहेबांनी जो अधिकार दिला आहे त्याचा दुरुपयोग करायला येईल त्याला आम्ही ठोकणार, असं आमचं मत आहे. पण हे आशिष शेलारसारखी फालतू लोकं आहेत ना, यांना प्रत्येक गोष्ट धर्मावर न्यायची.
म्हणजे त्यांनी जर उद्या काही पाप केलं तर तो धर्मावरच नेणार, कारण त्यांना माहिती आहे की भारतामध्ये धर्म खूप चालतो, पण धर्माच्या पुढे जाऊनही लोकांना अनेक गोष्टींची गरज आहे. त्याच्याकडे अशी शेलार पाहावं, हां, नाहीतर ही महाराष्ट्रातली जनता एक दिवस तुमची रोजीरोटी बंद करेल एवढं नक्की.